जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यात एक अत्यंत धक्कादायक आणि काळजाला हादरवणारी घटना उघडकीस आली आहे. कुंभार पिंपळगाव परिसरात पोलिसांना माहिती पुरवत असल्याच्या संशयातून चुलत भावानंच एका तरुणाचं अपहरण करून त्याची निर्घृण हत्या केल्याची माहिती समोर आली आहे. मृत तरुणाचा मृतदेह तब्बल एकोणतीस जून रोजी विदर्भातील किनगाव राजा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तडेगाव टाकरखेडा परिसरात आढळून आला. हत्या झालेल्या तरुणाचं नाव सुरेश आर्दड असं आहे. या प्रकरणात आरोपी हरी तौर, सकाराम उर्फ खन्ना आर्दड आणि हिना सय्यद अशी तिघांची नावे समोर आली आहे. प्राथमिक तपासानुसार सुरेश हा वाळू तस्करीबाबत पोलिसांना माहिती पुरवतो असा आरोप करून या तिघांनी त्याचं अपहरण केलं आणि त्याची हत्या केली. पिस्तूल कुऱ्हाडीचा धाक दाखवून अपहरण घटनेच्या रात्री तिघांनी सुरेशला कुंभार पिंपळगाव येथे बोलावून घेतले आणि त्याला पिस्तूल आणि कुऱ्हाडीचा धाक दाखवत चारचाकी वाहनात जबरदस्तीनं बसवून नेले. त्यानंतर त्याची हत्या करून मृतदेह विदर्भातील एका दूरस्थ भागात टाकण्यात आला. तडेगाव शिवारात एक मृतदेह आढळल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी किनगाव पोलीस ठाण्यामध्ये दिली. पोलिसांनी घटनेचा तपास सुरू केला असता घनसावंगी पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या अपहरण प्रकरणाशी मृतदेहाचा संबंध असल्याचं निष्पन्न झालं. मृतदेह सुरेश आर्दड याचाच असल्याचं नंतर स्पष्ट झालं. तपासानुसार सुरेश हा वाळू तस्करी करणाऱ्यांविरोधात पोलिसांना सतत माहिती पुरवत होता. याच रागातून चुलत भावानं आणि त्याच्या साथीदारांनी सुरेशची हत्या करण्याचा कट रचल्याचं पोलिसांना संशय आहे. दरम्यान कुंभार पिंपळगावहून अपहरणासाठी वापरले गेलेले वाहन जवसगाव परिसरामध्ये आढळून आले असून घनसावंगी पोलीस ठाण्यात ते जमा करण्यात आलेत. मात्र तिन्ही आरोपी सध्या फरार असून त्यांचा तपास पोलिसांकडून शोध घेतला जातोय.